आजीने काय काय पाठवलंय सांग आता ते.
आता ना मावशी.
मावशीने काय पाठवलंय?
कशाने आठवण आली. लोणचं लोणचं.
जड जड वाटतंय, जड जड.
नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. अंशिकाला लागली होती स्प्रिंग ब्रेक, म्हणजे वसंत ऋतूसाठी ते सुट्टी मिळते, तर त्या सुट्टीसाठी आम्ही अतिशय छान प्लॅन केला आहे आणि काय आहे तो पुढे कळेलच. आणि माझं इंडियातून आलं हे पार्सल.
नमस्कार मंडळी, आज ना अ, इंडियातून सामान आणलं.
काय काय आणलंय
ड्रेस.
अजून?
एक ना हिंट आहे, आम्ही ना कुठं चाललो
हम्म. हम्म.
आणि ना आम्ही एक व्हिडिओ बनवलं त्याचं.
हम्म.
डी पासून स्टार्ट आहे आणि त्याचे ना अजून एक प्लेस मध्ये चालू, एम पासून स्टार्ट आहे, डी आणि एम. आणि ना कॉमेंट्स मला सांगा um, तुम्हाला काय वाटतं कुठं चाललो आम्ही.
तू सांग, आजीनी मावशीनी काय काय पाठवलंय?
हम्म?
डी दार्जिलिंगला चाललोय का आपण?
नाही.
मग डी
दमन.
द
नाही. काय नाही.
दमन.
नाही, डी दमन काय.
<laughs> अजून सांग काय काय. मम्मीला ड्रेस आणलाय तो.
मम्मीला ड्रेस आणला एक.
हम्म.
माझ्या इथे एका अपार्टमेंटमध्ये माझी जी मैत्रीण आहे तिची आई येणार होती इंडियातून, तर मग माझं सामानसुद्धा आलं आहे आणि बरंच काही काही गोष्टी मागवल्या होत्या. आता छान छान काही ड्रेसेसही मागवले होते.
ना मावशी ना, म्हणजे माझं मावशी, ती मावशी ना um, ती um, सगळं पॅक केलं होतं असं.
मावशीने काय पाठवलंय? हम्म. आजीने काय पाठवलंय?
आणि ना आजी ना आमचं नेबरचं ना um, ते नॉर्मली आणलं होतं मुंबईमधून,
आणि मी सांगितलेलं सगळं सामान आठवड्याभरात माझ्या आईनी, माझ्या बहिणीनी सगळं जुळवाजुळव करून त्यांच्याजवळ पाठवून दिलं होतं.
प्रसाद दिलं होतं. काय?
आजीने पाठवला आहे मसाला.
मसाला.
मसाला आणि मिरची पाठवली आहे इंडियातून. त्याच्यात हम्म ह्या क्रीम्स वगैरे काही काही भेटत नाही इथे, तर ह्या क्रीम्स वगैरे इंडियातून आणल्यात. आणि अजून मसाला, लोणचं पण आहे.
हम्म. काय?
ह्याच्यामध्ये कुरडई आहे, कुरडई पॅक केलं, एवढं पॅक करून दिले त्यांनी.
हम्म.
आणि एकात मला वाटतं अजून लोणचं राहिलं असेल, छोट्याशा बरणीत लोणचं दिलंय.
हम्म.
लोणचं परत टॅबलेट्स काढल्यात, टॅबलेट्स पण काही काही पाठवलेत इंडियातून.
लोणचं. हम्म. आणि माझे बुक चालू होते ॲबिकसचे.
टी शर्ट्स आहेत आणि बुक्स पण अंशिकाचे आहेत.
अजून हा
फायनली आपलं सामान पोहोचलं आहे इंडियातून.
आणि हे सगळं सामान बघून मला घरची खूप आठवणीत आली होती त्या दिवशी.
शुभांगी आली, कशी आली, कशी आली? हा, केस केस यायला लागली शुभांगी हळूहळू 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 यायला लागली.
तिचा केस पण आला इथं. केस मी लोणचं पॅक केलं परत. आई
नको रडू, नको रडू, नको ग रडू, नको ग, नको नको ग.
हाव काय करताय?
कुणाची आठवण येते तुला? कुणाची आठवण आली? अंजली कशाची आठवण आली? लोणचं लोणचं केस आली, केस आली.
तू रडती बाबा.
आणि दुसऱ्या दिवशी निघालो ट्रिपला.
हा हम्म.
कुठे चालली? एअरपोर्ट? कशाला चालली?
मी कुठे चाललो फ्लोरिडामध्ये.
कुठे चालली? फ्लोरिडामध्ये चालली का?
हम्म.
काय फ्लोरिडाला?
मी नाही सांगणार, कॉमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
A lot of walking, a lot of wait time. Yeah. Rush. I don't know. Last time we planned, but uh, because of COVID,
Uh-huh.
आणि ह्या ड्रायव्हर साहेबांना खूप सारे इंडियाबद्दल माहिती करून घ्यायची होती, कारण ते जाणार होते इंडियाला.
Parts in Europe, but nothing about Puerto Rico.
So you are from Mexico?
No, no, Puerto Rico. My fiance is from Mexico.
Puerto Rico.
I mean, I was born and raised here, but I don't know anything about.
Oh, great.
I went to Puerto Rico as a little boy, but
Puerto Rico हे अमेरिकेतील एक केंद्रशासित टेरिटरी आहे.
can't even meet.
you know, other countries, neighbors talk to each other. Everybody knows everybody.
Yeah, in India also, like uh, India is very social neighbors and everything, like a family.
Right. Here, yes.
Yeah.
Here, I can live next to a neighbor for ten years, barely say hi to him or her.
<laughs> So,
Everybody just,
तो अमेरिकेतील लोक जास्त समाजप्रिय किंवा सोशल म्हणता येईल ते नाही असं discussion चाललं आहे.
so in Gujarat, uh, like it's uh, famous for the shopping as well. Like you can buy some earrings for your girlfriend, Punjabi suit, even we call, yeah, yeah, yeah.
oh yeah, oh wow.
Even that Ghagra choli, you can buy that.
They have this Ghagra Choli and all. You must have visited Garba nights or no?
Garba night.
आणि यांना जायचं होतं गुजरातला. तर गुजरातमध्ये काय काय फेमस गोष्टी आहेत, ते काय इंडियातून आणू शकतात, त्या गोष्टी आम्ही त्यांना सांगत होतो.
Like a little, what they do is like a China. It's a Chinatown. Like like it's some souvenir places.
Uh,
So you have the big stores that sells a lot of the stuff that people sell outside.
hmm. Oh.
But the only
आणि साईडने तुम्ही पाहू शकता असे न्यूयॉर्कमध्ये काही काही छोटी छोटी घरं पण आहेत.
हे आहे J F K.
J F K खूप मोठे आहे बाळा, टर्मिनल वेगवेगळे.
But is this
तर आम्ही निघालो आहे न्यूयॉर्कमधून फ्लोरिडा ह्या राज्यामध्ये आणि पहिलीच आमची डोमेस्टिक फ्लाईट होती. आणि साधारणतः तुम्ही तिकीट विचारताल तर शंभर डॉलर पर पर्सन म्हणजे जवळजवळ आठ हजार. आणि आता टेक ऑफ होतं आहे आणि मला नेहमीच टेक ऑफचा त्रास होतो.
आणि आपण ट्रिपचं नेहमी थोडंसं अगोदर प्लॅन केलं कधी चांगलं, कारण फ्लाईटचे तिकीट अचानक खूप महाग जातात, दोनशे तीनशे किंवा चारशे डॉलरपर्यंतही जातात. त्यामुळे अगोदरच प्लॅन केलं कधीही चांगलं. आणि हा प्रवास होता जवळजवळ तीन तासाचा आणि आपल्याला लंच काही भेटत नाही इथे, फक्त स्नॅकच्या काही गोष्टी भेटतात आणि डिपेंड ऑन एअरलाईन्स.
काय होते मम्मीला?
चालेल.
नाही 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 नाही, थांब थांब थांब, नाही चालत.
चालेल.
कसा होता प्रवास?
आणि आपण पोहोचलो आहे फ्लोरिडा राज्यामध्ये आणि तिथून घेणार आहे आपण उबर आणि जाणार आहेत आपल्या हॉटेलवरती.
आमचा कोकण नाही, कोकण आपलाच असा काय.
आमचा कोकण मला दाखवा, कोकण दाखवा. फ्लोरिडा म्हणजे मिनी कोकण आहे. मिनी कोकण नाही, मिनी कोकण, मिनी मुंबई.
हो का? फार्म beach आहे नाही.
खूप गरम आहे. हा, खूप गरमी एकदम. मुंबई, मला तर मुंबईचंच फिलिंग येत आहे सगळं, बिल्डिंग्स वगैरे. नारळ झाड इथं खूप येतं फ्लोरिडामध्ये अंशिका.
हम्म.
मगर खूप आहे.
आणि आपली जवळजवळ आठ दिवसांची ट्रिप आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे. अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
प्रिन्स इथं येणार होते तू समुद्रात?
इथे येणार होती का?
हम्म? पण हे तर बी वर नाही, बे कसलं बे?
बे ते एम वरून आली ती, एम वरून.
नाही, बी, मी बोलली एम.
मग हे पण बी मध्ये आलो आपण. हम्म?
नाही, आपण एम मध्ये आहे. आणि ना आता जम्बो
हम्म. हा.
मायामी.
तर आम्ही पोहोचलो आहे मायामी ह्या शहरात, जे फ्लोरिडा राज्यामध्ये आहे. अतिशय अमेरिकेतलं एक श्रीमंत शहर म्हणता येईल आणि खूप काही सुंदर इथे बीचेस आहेत, बिल्डिंग्स, खूप साऱ्या गोष्टी पाहायला आहेत तिथे. आणि तुम्ही व्हिडिओत बघतालच. आता अंशिका फिगर आउट करते येते दरवाजा कसा ओपन करायचा आणि फायनली तिने ओपन केला आहे.
आता कुठे जायचं तिथं?
आणि पोहोचून आता कंटाळून खूप कडाक्याची भूक लागली आहे आणि आवरून आम्हाला बीचवरती पण जायचं आहे पुढे.
काय खायचं आहे तुला?
हम्म, हे बर्गर अँड फ्राय.
काय कसलं मद्रासी राईस मियामीमध्ये, मायामीमध्ये मिळते मद्रासी राईस.
काय आणलं? मद्रास करी. मद्रास.
मियामी नाही, मायामी.
मायामी, मियामी नाही, मायामी.
आणि आपल्या हॉटेलपासून जवळच समुद्रकिनारा होता, त्यामुळे आता मस्त आपण ते एन्जॉय करणार आहोत.
कुठे आलो आपण? जायचं पाण्यात का नाही जायचं?
आ पाण्यात.
काय झालंय? रॅबिट तर नाही झालं ना?
आता ह्या दोघांचा वेगळाच गेम सुरू झाला आहे.
हळूच
तुला पण करायचं का मम्मीलाच करायचं फक्त?
मला पण. Hey guys, help me!
तो
The seaweed आहे. मला वाटतं मला नाही माहिती.
बायकांचे अवतार बघा, माझा बघा अवतार. सगळं वास येईल मला.
थोडं थोडं थंड गरम आणि
गरम गरम वाटतंय मला, थोडी गरम गरम आता मला.
गळ्यात टाकायचे तुला. चिप्स आण, चिप्स चिप्स चिप्स.
मी काढू का मला?
आताचीच नाही.
हा
आताची नाही.
बोललो बस काढू का मी आता?
हा
नाही. पण त्याने पॅक राईट.
हाऊस पण फुटवली माझी. हा मी आम्ही बीचची.
थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू कसं वाटतंय? गार गार वाटतंय, जड जड वाटतंय.
जड जड वाटतंय, जड जड.
चिप्स आता इथं चिप्स टाकायचे, मग ते येतील.
असे बस चिप्स आणि कोकोनट वॉटर बस ना आता बस.
आता नीट नीट.
आता उठू शकते हळूहळू. कसं वाटलं beach मध्ये गेले तर? आम्ही beach
आसम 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 आसम.
आसम आसम.
आम्हाला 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 आम्हाला
<laughs>
<laughs>
Can't come out.
Yes, I could.
Huh? No, you can't.
<laughs>
आता भाऊ
बस बस.
हा, मला अजून <laughs> तिथे ते उभं झालं.
तुझा नाही काढायचा.
कुणाचं काढताय मग व्हिडिओ?
तुझाच काढतो.
म्हणजे एवढं छान वातावरण आहे.
अतिशय सुंदर असं वातावरण होतं आणि बाकीचे लोकांचं तर कपड्यांचं बघून थोडंसं वेगळं वाटत होतं, आपल्याला एवढी सवय नसते बघायची. आणि संध्याकाळ झाली होती, मस्त फिरत चालत नवीन गोष्टी काही काही एक्सप्लोअर करत होतो, बघत होतो, भारी वाटत होतं. वेग आपण असा अनुभव नक्की घेतला पाहिजे. थोडंसं सेविंग करून travel ची मजा घेतली पाहिजे. खूप साऱ्या वेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात.
असल्या बोट करून जात असतील लोक फिरायला का? हा
हा हा हा हा हा.
हा इशारा हा मी आम्ही
छान आहे, चांगलं वाटतंय बघायला वगैरे, छान वाटतंय.
घुम फिर के.
आणि जिथे छान वाटते ते व्हिडिओ काढत होतो आणि तुम्ही नक्की बघताल हे पुढे आमचे व्हिडिओ.
Um, um, सीड्स टाकत होती पाणी मग ना ते ग्रो होई.
कशी लाइटिंग बघितली का?
हो, वाव.
इकडे बघ.
स्कूटर गेली, स्कूटर गेली.
Scooty scooty.
Scooty का स्कूटर?
आता हॉटेलवरून परत एकदा उबर कॅब करून आम्ही चाललो आहे एका इंडियन रेस्टॉरंटला.
कुठून आला?
आ
कुठं आला? कुठं कुठे पोहोचला?
कुठं आलो रसोईमध्ये आलो इथे कुठं.
तर आजचा हा व्लॉग इथेच संपवतो आणि उद्यापासून आमच्या नवीन ट्रिपला सुरुवात होणार आहे आणि खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी पाहायला भेटतील. तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. खूप सारे धन्यवाद.